हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile तुमचे स्वागत आहे. आज तुमच्यासाठी आणलेलं आहे हेवी कलेक्शन साडीमध्ये. जसं की तुम्हाला रेग्युलर व्हिडिओमध्ये 12 महिने चालणारी क्वालिटी आहे होतं. आता जी सीजन वाईज येत आहे, जसं दिवाळी येत आहे, प्लस अजून नवरात्री पण येते, वर्कवाले हँडवर्क सिक्वेन्स वगैरे तुम्हाला एम्ब्रॉयडरी काम सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तसंच तुम्हाला हे बघा, तुमच्यासाठी सॅम्पल आणलेलं आहे पूर्ण हेवी कलेक्शनमध्ये. हे बघा, सिक्वेन्समध्ये येणार, सिरोस्की डायमंडमध्ये पण येणार. स्टार्टिंग हे बघा, हे बॉर्डरचे तुम्ही सिरोस्की बघू शकता. प्लेन साडी येणार याच्यामध्ये. ब्लाऊज तुम्हाला रनिंगमध्ये येणार आहे, पूर्ण फॅन्सी येणार आहे.
मतलब टोटल फैंसी में कंसेप्ट जो भी रेडी है फेस्टिवल के हिसाब से।
कारण की आपण जे पण व्हिडिओ बनवला आहे प्रिंटेड वगैरे सिरोस्की वगैरे, कस्टमर बोलले की हेवी कलेक्शन जे दिवाळीमध्ये आलेलं आहे त्या हिशोबाने तुम्ही दाखवा, आणि ते पण तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटला भेटणार आहे. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बॉर्डरचे तुम्ही बघून घ्या, हे काम केलेलं आहे, पूर्ण धागाने काम केलेलं आहे. सिक्वेन्स प्लस सिक्वेन्स पण आहे याच्यामध्ये. सिक्वेन्सचे हां सिक्वेन्स पण तुम्हाला येणार आहे.
ये अंदर जो रहेगा सीक्वेंस का वर्क रहने वाला है,
आणि हे बघा,
ब्लाउज के साथ कंप्लीट।
ब्लाऊज तुम्हाला रनिंग येणार. हे बघू शकता तुम्ही, ब्लाऊज तुम्हाला वर्कमध्ये येणार आहे. हे बघा, पूर्ण सिरोस्की वर्कमध्ये येणार आहे.
ये देखिए ब्लाउज पे भी वर्क आएगा।
हेवी काम आहे पूर्ण, काही याच्यामध्ये काही येणार. आणि सेटची जर गोष्ट करू, सेट तुम्हाला 6 ते 8 पीसचा सेट येणार आहे,
जो भी खरीदोगे सेट टू सेट आएगा, इस चीज़ का विशेष ध्यान रखें।
सेट टू सेट येणार. आणि ऑर्डर ते म्हणता बाकीचे अजून व्हिडिओमध्ये बोलले की बाई प्राईस काय कसं आहे, कारण की प्राईस सगळ्यांचे नाही सांगू शकत. प्राईस जर तुम्हाला जाणायचे तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा डायरेक्ट आणि रेट विचारा, फोटो तुम्हाला रेटसोबत येऊन जाणार. हे दुसरी क्वालिटी तुम्ही बघू शकता. हे बघा, सिरोस्की काम आहे, प्लस याच्यामध्ये मोरचे तुम्हाला हे वर्कचे किंवा तुम्हाला केलं ना धागाने काम एम्ब्रॉयडरीमध्ये, हे बघू शकता. हे एक साईड तुम्हाला एक ओपन करून दाखवून देतो, तर तुम्हाला पूर्ण पूर्ण सॉफ्ट आहे.
मटेरियल बड़ा सॉफ्ट है ये वाला।
हे शोरूम आयटम आहे, पूर्ण काम केलेलं आहे याच्यामध्ये.
ये देखिए ओपन पीस की बात करें तो इसमें वर्क आप देख सकते हो, पूरी साड़ी पे वर्क आएगा।
हे बघा, हे तुम्ही बघू शकता, साडीचं काम बघा खाली तुम्ही.
ये देखो,
हे मार्केटमध्ये कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये सेलिंग याची वाली शोरूम टाईपमध्ये. हे बघा,
क्योंकि ट्रेंडिंग क्रिएशन है और प्लस फैंसी में अभी मार्केट में अच्छा चल रहा है ये।
फॅन्सीमध्ये पण आहे. हां, याच्यामध्ये तुम्ही बघा, हे बघा ब्लाऊज पण तुम्हाला जे इथे ब्लाऊज आहे, ब्लाऊजचे कॉन्सेप्ट बघा तुम्ही, बघा
ये देखिए पूरा हेवी
ब्लाऊज बघूनच तुम्हाला समजून जा की हेवी काय कसं आहे साडीमध्ये. आणि कलर तुम्हाला रनिंग येणार आहे. कलरसाठी तुम्ही एक स्क्रीनशॉट काढा, तुम्हाला फोटोमध्ये व्हॉट्सअप येऊन जाणार, तसं काही इश्यू नाही. आणि पूर्ण म्हणता की बाई पूर्ण एम्ब्रॉयडरीमध्ये हेवी साडीमध्ये पाहाल तर हेवी कलेक्शन पूर्ण.
गोटा पट्टी और सब लगा के दिया है ये देखो।
हे बघा, हे पूर्ण काम केलेलं आहे याच्यामध्ये पण.
और ये देखिए इसके ब्लाउज की बात करें,
हे एक साडी पण हे बघा, याच्यामध्ये तुम्ही ब्लाऊज बघून घ्या, खाली ब्लाऊज तुम्ही बघा आणि
पूरा हेवी डिजाइनर ब्लाउज।
पूर्ण हेवी कलेक्शनमध्ये येणार आहे तुम्हाला. काम पूर्ण केलेलं आहे असं नाही की. आणि हे आपलं स्वतःचे प्रोडक्ट आहे जे यशोभूमी कलेक्शन याच्या हिशोबाने मार्केटमध्ये तुम्हाला हे भेटणार पण नाही. हे जी डिझाईन आहे ना, हे मार्केटमध्ये भेटणार पण नाही तुम्हाला.
जी जी, अपने पास मिलेगा यशोभूमि में।
आणि कलर तुम्हाला हां, आणि जे म्हणता की आम्हाला रेडीमेड ब्लाऊज सोबत साडी प्लाय, ब्लाऊज सोबत ब्लाऊज वगैरे नाही पाहिजे, रेडीमेड ब्लाऊज पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी तुम्हाला आणलेलं आहे. बघा, हे रेडीमेड ब्लाऊज आणलेलं आहे, पूर्ण हँडवर्क केलेलं आहे.
ये देखो इसमें रेडी ब्लाउज आ जाएगा।
काम बघा तुम्ही खाली, हे काम बघू शकता. हे बघा, पूर्ण बॅकमध्ये पण तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि साईज नाही, साईज फ्री साईज जे म्हणता की बाई हां पूर्ण येणार.
एक्स्ट्रा मार्जिन भी आ जाता है इसमें।
आणि हे बघा,
ये देखिए, और ये आ गई इसकी साड़ी।
याची बॉर्डर बघून घ्या, कलर बघा तुम्ही, फिनिशिंग बघा, खाली तुम्ही फिनिशिंग तुम्ही बघू शकता. हे बघा, स्टार्टिंग तुम्हाला जे पण हेवी 700-800 रुपयापासून स्टार्टिंग होणार.
और
हेवी तुझा हेवी तुम्हाला 2 ते 3 हजारपर्यंत भेटून जाणार. हे बघा, जसं पाहिजे तसं भरपूर डिझाईन आहे, कामकाजचं काही टेन्शन नाही आहे.
जैसा चाहिए वैसा रेडी भाई। ये देखो,
बघा तुम्ही साडी बघा खाली, हे बघा इकडे इकडे तुम्ही बघून घ्या,
एकदम शानदार कलेक्शन है, एक से एक तगड़ा.
पूर्ण वेगवेगळं कलेक्शन येणार तुम्हाला. आणि कनेक्शन एवढं नाही, ब्लाऊज तुम्हाला प्लेन आहे कारण साडी भरलेली आहे. अजून काय व्हेरायटी. आणि जे ऑर्डर म्हणता, जे बाकीचे म्हणता प्राईस सांगा, ऑर्डर कितीला, ॲड्रेस कुठं, ॲड्रेस आपला जे जे आपले कंपनी आहे सुरतमध्ये, उधना BRCमध्ये, तुम्ही या, कॉल करा डायरेक्टली तुम्हाला मिळणार. बाकीचे म्हणता की बाई फोटो ये वगैरे कोणी रिप्लाय देत नाही, रिस्पॉन्स येणार, सगळं येणार. तुम्ही कॉल करा, नाही आला तुम्ही डायरेक्ट मेसेज करा, जे पण कंप्लेंट तुम्हाला इश्यू करून काही विशेष गोष्ट नाही आहे. आणि ऑर्डर तुम्हाला 15 ते 20 हजारपर्यंत करावं लागेल, त्याच्यातून खाली आम्ही देऊ नाही शकत. अजून काही जानकारी पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जसं की तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ अपडेट येत राहणार तुमच्या भाषेत येत राहणार. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नमस्कार.